yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
शरद पवारांना जातीय दंगल घडवायची आहे, राज ठाकरे यांचा निशाणा.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
अजित पवार हे कधीही जातीचे राजकारण करत नाहीत, मात्र शरद पवार Maharashtra चे मणिपूर होईल असे वारंवार म्हणतात. शरद पवार वर्षानुवर्ष इतरांच्या जातीविरोधात द्वेष पसरवण्याचे काम करत आहेत. शरद पवार उद्धव ठाकरे हे सत्तेत होते, त्यांनी मराठ्यांना आरक्षण का दिले नाही असा प्रश्न विचारत मनोज जरांगे पाटलांच्या आडून शरद पवार उद्धव ठाकरे राजकारण करतात. विधानसभा निवडणुकीच्या अगोदर शरद पवारांना Maharashtra त दंगल घडवायची आहे असा गंभीर आरोप मनसे नेते राज ठाकरे यांनी केला आहे.
तर ह्यांना दाखवायचं की हे जरांगे पाटलांचं आहे, पण त्यांच्या आडून ह्यांचं विधानसभेचं राजकारण सुरू आहे, हे मला असं वाटतं लोकांसमोर येणं गरजेचं आहे. पुढच्या 3-3.5 महिन्यामध्ये ह्यांना जेवढे काही दंगली घडवता येतील आणि जेवढ्या काही मराठवाडा, खास करून मराठवाड्यामध्ये जेवढ्या काही गोष्टी यांना घडवायच्या तेवढ्या घडवण्यासाठी म्हणून यांचे सगळे प्रयत्न सुरू आहेत.
आज शरद पवार बार्शीत शेतकरी मेळावा आणि सोलापुरात ओबीसी मेळावा घेणार आहेत. त्यामुळे पवार राज ठाकरे यांच्या प्रश्नावर काय उत्तर देतील याकडे राज्याचे लक्ष लागले आहे. साताऱ्यातील सभेत मनोज जरांगे पाटील म्हणाले, आम्हाला आरक्षण न दिल्यास लढा मुंबईला जाणार. Solapur शहरातील कन्ना चौकात असणाऱ्या चौडेश्वरी मंदिरात श्री चौडेश्वरी देवीच्या महाउत्सवाला झाली सुरुवात. Solapur च्या खासदार प्रणिती शिंदे यांनी केंद्रीय मंत्री जतीन प्रसाद यांच्याकडे IT park सुरू करण्याची केली मागणी. Solapur चे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या संकल्पनेतून आजपासून तालुक्याच्या ठिकाणी दिव्यांग बांधवांसाठी अस्मिता अभियानाला सुरुवात. अनगरचे अप्पर तहसील कार्यालय रद्द न केल्यास 15 ऑगस्ट रोजी आमदार यशवंत माने यांना मोहोळमध्ये ध्वजवंदनापासून रोखणार, उमेश पाटील, दीपक गायकवाड यांचा इशारा.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
Solapur शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौक ते CNX hospital आणि पुढे सोरेगावपर्यंत जाणाऱ्या 54 मीटर रस्त्याचे काम त्वरित करण्याची Solapur विकास मंचची आयुक्तांकडे मागणी. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर गेल्या 3 वर्षापासून रखडलेल्या विविध महामंडळांच्या नियुक्त्या करण्यासाठी सत्ताधारी पक्षाकडून धडपड. महायुतीचे घटक असलेले आमदार बच्चू कडू शरद पवारांना भेटले, महाविकास आघाडीमध्ये जाण्याची चर्चा. सोलापूरच्या डाळिंब संशोधन केंद्राने विकसित केलेल्या Solapur अनारदाना या वाणाचे दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले प्रसारण. मुंबई ते अहमदाबाद लवकरच 20 डब्यांची वंदे भारत ट्रेन सुरू होणार, चाचणी झाली यशस्वी. सोलापूरच्या मार्कंडेय मंदिरात आजपासून 18 ऑगस्टपर्यंत दररोज तेलुगू प्रवचने, हरिकीर्तन आणि हरिजागर अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन. सोलापुरात मनोज जरांगे पाटील यांच्या झालेल्या शांतता रॅलीमध्ये चौघांचे 13 तोळे सोने गेले चोरीला. Solapur जिल्ह्यात हर घर तिरंगा अंतर्गत राबवण्यात येणार 9 अभियाने, विविध खाते प्रमुखांना CEO Manisha Avhale यांनी दिल्या जबाबदाऱ्या. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत चीननं सर्वाधिक अशी 36 सुवर्णपदके तर अमेरिकेने मिळवली 33 सुवर्णपदके.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering. Admissions open for academic year 2024. Courses offered: Mechanical Engineering, Computer Science Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering. PG courses, MTech, WRE, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering. Newly started PG courses, Masters of Computer Application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुलामुलींसाठी बस सुविधा, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, 100% रिझल्ट, 100% प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क professor Azharuddin Perampalli, 9922067744. President Ravindra Gaikwad and secretary Sau Anamika Gaikwad. Address Kegaon, Solapur.
Uddhav Thackeray औरंगजेबाच्या वारसदारांच्या पालख्या वाहत आहेत, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांची टीका. दिल्लीच्या अहमदशाह अब्दालीने Maharashtra त गोंधळ घालण्यासाठी काही नेत्यांना सुपारी दिली आहे, ठाण्यातील मनसेच्या राड्यानंतर संजय राऊतांची प्रतिक्रिया. माझं समर्थन नाही, पण ॲक्शनला रिॲक्शन पाहायला मिळाली, ठाण्यात झालेल्या राड्यावर मुख्यमंत्री शिंदेंची प्रतिक्रिया. सिंधुदुर्गात अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात 23 कोटी 72 लाखांचं नुकसान. गाड्या फोडणाऱ्यांच्या विचारानं थोडंच राज्य चालतं, मनोज जरांगे पाटील यांची प्रतिक्रिया.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184. गिरीश महाजन यांच्यावर खोटे गुन्हा दाखल करण्यासाठी दबाव आणला गेला, आमदार जयकुमार रावल. सोलापुरात मराठा आंदोलकांनी अडवली शरद पवारांची गाडी. आषाढी वारी आटोपून आज संत गजानन महाराजांची पालखी शेगाव येथे विसावणार. लाडकी बहीण योजनेचे पैसे स्वतःसाठी वापरा, नवऱ्याला देऊ नका, अजित पवार यांचं वक्तव्य. अमेरिकेने कट रचून मला सत्तेवरून हटवलं, शेख हसीनांचा मोठा आरोप.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.